बोले म्हणा या माझ्यापाशी.
या पैसे माझ्या पैसे तुम्ही बनवून दाखवते तुम्हाला आणि खाऊ घालते. कसं झालं, भारी झालंय आता.
तुम्हाला काय वाटतंय, जाऊ का मी शिपवरती? मी लय वैतागलोय खरं तर.
की बाई हो, म्हातारा माणूस आहे, साधारण साधारण लय चॅप्टर नाही मी.
लय आम्ही मित्र मित्र असं डोळे टाकायचे एकमेकाचे, थोडे डोळ्यातून पाणी यायचं का, पण डोळे स्वच्छ होते म्हणते. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. बरं, तो आता तो या बड्डेला नानाला गिफ्ट दिलं तो, पण तो मग आम्हाला पार्टी नाही दिली काही.
देऊ ना,
काय काय देशील पार्टी?
देऊ काही गुळ बिळ गुळ
काय द्यायचंय? गुळ?
उरी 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 खायला.
गुळाची पार्टी असते काय? आज कोणती पार्टी नवीनच गुळ खायचं?
मग काय खायचं?
काहीतरी चांगलं चुंगलं काहीतरी पार्टी दे, नाही तर हॉटेलला घेऊन चल.
माझ्याजवळ नाही बाबा पैसे हाताला. गुळ खायचं असलं तर खा, नाही तर गपचूप राहा.
काहीतरी चांगलं चुंगलं तरी करून खावल मग काहीतरी खायला.
काय नाही चांगलं चांगलं
मस्त काहीतरी बनवून एखादा पदार्थ, तुला लय येतं बनवता काहीतरी.
येतं, पण आता काय करावं आता.
आजीने पाणी तापून ठेवलंय, दोन वेळेस वॉर्निंग दिली आता आंघोळ कर म्हणून. पाणी इथं आणून दिलंय पाणी. आता जर आंघोळ नाही केली तर लय मग अवघड होऊन जाईल. तर पहिले आंघोळ करून घेतो. त्यांचं म्हणणं असतं सकाळ सकाळ आंघोळ केली ना मग दिवस चांगला जातो. तर आंघोळ करतो आणि आंघोळ वगैरे झाली आहे आणि सकाळ सकाळ खरंच आंघोळ वगैरे केली ना लय भारी वाटतं. आता एकदम फ्रेश वाटायला लागलंय. मगाशी कसं तोंडासर कुठे पडलेल्या होत्या, आता एकदम भारी वाटतंय. दिवसाची चांगली सुरुवात झाली म्हणजे शिव दिवसाचा शेवट पण चांगलाच होतो. म्हणजे ते पहिल्यापासून म्हणजे मला सकाळपासून का बरं ओरडते आंघोळीला, त्याचं कारण हेच आहे की सकाळ सकाळ दिवसाची चांगली सुरुवात करायची म्हणजे दिवस चांगला जातो आणि कामं पटापट होते. तर आंघोळ वगैरे केली, आता हनुमानदाचं दर्शन घेतो आणि आपल्या दिवसाला चांगली सुरुवात करतो. मला काही काम नसलं का मी घरात बसलो का शांत बसत नाही, काही ना काहीतरी करीत बसतो. आईने त्या दिवशी नाही का संत्रा दिल्या होत्या, तर म्हटलं आपण नाही का बाहेरचा लय वेळ ज्यूस प्यायलेलो आहे, आज घरी जमतं का बघतो त्याच पद्धतीने करून तुम्हाला दाखवतो. आता सोलून घेतो पहिले, भारी दिसतात बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा किती भारी दिसतात संत्रा, घरचे आहेत ना, दोन तीन दिवस झाले आता, पण तरी अजून नाही का एकदम भारी आता. आता नाही का पटकन सोलून घेतो, लय थंड आहे आता एकदम, एवढे थंड आहेत ना फ्रीजमध्ये ठेवल्यासारखंच आहे, कारण थंडी चालू आहे ना त्याच्यामुळं भरपूर थंड आहे. आणि याचं कातडं नाही का डोळ्यामध्ये जर पिलं ना तर डोळे स्वच्छ होते म्हणते. तर हे बघा ना याच्यामधून ते तुम्हाला दिसतं की ते उडतंय, याच्यामध्ये नाही का विटामिन विटामिन सी असतं. हे बघा ते डोळे टाकते. तर आम्ही लहानपणी होतो ना मी, तर आम्ही मित्र मित्र असं डोळे टाकायचे एकमेकाचे, थोडे डोळ्यातून पाणी यायचं का पण डोळे स्वच्छ होते म्हणते त्याने.
आता सोलून घेतले ते एकदम एकदम सुट्टे सुट्टे केले आणि थोडे जेवढे जमन तेवढे उरले, त्याचे छिलके पण काढून घेतले. आता आता नाही का मिक्सरमध्ये नेऊन त्याला बिंगून काढू. पहिल्याचा ज्यूस करून घेऊ. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आणि चांगला जर झाला तरच मी तुम्हाला करून प्या म्हणणार, नाही तर म्हणणार नाही की करा तुम्ही. आधी मी करून बघतो, जर मला वाटलं ना व्यवस्थित होतं तरच मी तुम्हाला सांगेन नंतर की तुम्ही करा.
काय करतो? दूध
हम्म. आता बिंगून घेतलंय, आता याला गाळून घेऊ.
हा
ते पाण्याची पाणी गाळायची मोठी चाळणी आहे, याच्यात ते टाकून घेऊ, म्हणजे कसं व्यवस्थित गाळता येईल, खाली इकडे तिकडे सांडायचं नाही.
चहाच्या चाळणीत गाळायचं.
त्यांनी चाळता यायचं, चाळता नाही यायचं त्याने.
हा
पळी घेऊ रे, पळी नाही तर चम्मच घे एखादा. आता नाही घरात पिठी साखर नाही, ही चहाची साखर आहे, ही टाकतो याच्यामध्ये एक वाटी.
बघूयातच टाकायचं खरं खरं.
हा ज्यूस त्याच्यामध्ये टाकून घेऊ पातेल्यात. भरपूर निघला बरं का तसा. आता मिक्सर लावू आणि परत एकदा बिंगून घेऊ, साखर आणि संत्र्याचा ज्यूस मिक्स होईल मग तो. तर आता बिंगून घेतलंय, आता एक ग्लासमध्ये काढून घेऊया. आता ग्लासमध्ये काढून घेऊया. एकदम ॲक्युरेट एक ग्लास भर झालाय, एकदम ओरिजिनल. आणि आता घरच्या घरी आता पिऊन पाहिलं बघतो,
साखर कशीच यायचं.
भारी झालाय. थोडं बियामुळे थोडा थोडा कडू लागतो बरं का, पण जास्त नाही, साखर टाकलेली ना, पण चव एकदम भारी लागते.
हा
आज तुमच्यासाठी तुमच्या आजी एकदम मस्तपैकी काहीतरी नवीन पदार्थ बनवते. दोन चार पिठं काढले तर आता वेगळं काहीतरी होतंय, काय नो काहीतरी करायचा हलवा वाटतंय. काय करायचंय बघा, तोंडाला नाकाला सगळीकडे पीठ लावून बसली आणि काढ मा व्हिडिओ.
ते चांगलं दिसत.
ते चांगलं दिसतं नाना म्हणतात.
ते गोड.
बरं लेकी बाई हो, म्हातारा माणूस आहे, साधारण साधारण लय चॅप्टर नाही मी.
लय चॅप्टर नाही तो, एवढा चॅप्टर सगळ्या गावात ना सांग कोणी, तू म्हणते चॅप्टर नाही. तुला काय येत नाही करता सांग ना. नाका तोंडाला सगळं पीठ लावून घेतलंय,
<laughs> मग तेवढं येतं आता. मग ते माझं कुत्रं कसं फिरून जातात.
तेवढं येतं ना. हे बघा आता दोन तीन पेटा काढे लसूण गोळा काय करायचं ते पण नाही सांगत मला. फक्त व्हिडिओ काढ, मी करते. मी आहे फक्त आपला कुली मी या घरातला. कोणी काही सांगितलं का लगेच काम सांगत आहेत घरातले.
लगेच मला म्हणते अहो भाजी आणली कावळा
आहे का काय करावं?
घरची भाजी आहे.
तुम्हाला काय वाटतंय, जाऊ का मी सीपवरती? मी लय वैतागलोय खरंच आज. मला नाही का ही बाई कुणीकडे गेलं का नसती घरात आलं का नसते का?
आता हे पेपर पोलीस भरती झालं मग झाला तो भरती.
जाऊ का नाना सीप?
भरती ना पोलीस
बोल ना तू व्हिडिओ मध्ये कोण बोल ना आता. जा मग, जा जाऊ.
जा जा. हा
पोलीस पाहिजे पोलीस.
मी गेलो जमन का सगळं?
काही हो आमचं.
काही हो
खाऊ भाजी.
<laughs> खाऊ भाजी नाना म्हणते. ते जर म्हणले जातो जातो जाऊन येऊ नको म्हणजे तूच म्हणली सीपवरती जाय मग
मग जा ना.
जा ना. आणि व्हिडिओ काढ म्हणते नाना, काय करायचं आता?
तिथून येडे करा
तिथून व्हिडिओ काढायचा
चल चल चल.
जिथं जायचं जिथं market असेल तिथं
आहे का? दोन मिनिटं दम निघत तिला आणि व्हिडिओ सीपवरती जा म्हणते. कसं उड्या आणतोय. अरे तुला जोराची उड्या आणतोय हो. चावशीन रे भाऊ खेळून खेळून.
डास लागेल त्याचा करतो खेळ.
नाही नाही चांगला आहे तो, नाही चावत.
लेकी बाई हो, तुम्ही लय बाऱ्या खाली पीठ खाल्ला असेल.
खालीपीठ नाही थालीपीठ.
खाली पीठ
तर बघा तुमच्या आजीने तुमच्यासाठी काय केलंय हे बघा.
मला जेवारी द्या आपल्या बाजरीच्या पिठाचं परत.
जेव्हा ज्वारीच्या पिठापासून बनवलंय बघा.
तुम्ही म्हणले ना लेकी बाई हो, आम्हाला धिरडे खायचं धिरडे खायचं. बघा असं धिरडे करी जा जा. ज्वारीच्या पिठाचे दीड धिरडी येतं, गहू आणि ज्वारी दोन्ही मिक्स करायचं, जिरे लसूण मीठ घालायचं, कोथमीर टाकायची उलशी आणि खाऊन बघा चईला. तू खाऊन बघ एक घास.
तुला खाऊन घालतो ना, तोच बनलंय पहिलं. कच्चं घालू हो तुला.
मी आता खाल्लंच,
धर बरं. कसं
लय भारी झालंय.
<laughs> कसं झालं ना ना?
तू खाऊन बघ, म्हणशील म्हातारीने काय केलंय. म्हाताऱ्याला दी.
हा खाऊन बघतो. भारी झालंय.
भारी झालं.
कसं
कसं झालं? भारी झालंय आता.
<laughs> ना ना तुम्हाला खायचं का? खा ना.
जरा उलशी ते खाऊन पा, तोंडाला चव येईन.
बाईचा तुमच्या बाईचा तुमच्या नाना लय जीव आहे.
हा
उलसक हा.
खाऊन तर बघा, मग सांगा कसं झालंय.
हम्म. चांगलं झालं.
चांगलं झालं?
हम्म.
आवड का बाई?
हा जोरात.
जपती तुम्हाला नाना लई मग तरी खवळता बैल तुम्ही.
लय.
असं काही जर झाली की बाई हो, धिरडे म्हणते त्याला ज्वारीचं आहे का बेसन पीठ नाहीये, बेसन पीठ घाली जर जायचं नाही याच्यात. मी गप्पा गप्पा खात्या बघा.
आधी लय भारी बनलं खरं का बनवून खा.
तू म्हणणार ना कसं काय नको, कशी करते काय नको.
अरे मला माहितीच नव्हतं आता कसं चाललंय, म्हणलं चाललंय चालू द्या. बाई अजून काहीतरी आपल्या एक नवीन सांगते तिला विचारू. काय म्हणली बाई?
काय म्हणला तू?
काय कसं संग खायची म्हणली आता?
हे पहिले आपण आमरस संग खाईतले की बाई हो, आपल्याला कशाचे गहू होते आणि कशाचं चपाती होती पहिली, शेवई नाही चपाती नाही. हेच बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ नसलं ज्वारीचं तर बाजरीचं कालायचं गव्हाच्या पिठामध्ये. हे करायचे टोपलं भर आणि गाडगं भर आमरस करायचे आणि फरा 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 वरपायचे.
होय ना ना
हम्म.
तसंच होतं पहिलं.
हा का?
म्हाताऱ्याला विचार, गहू नव्हते.
गहू बघायला नव्हते.
गहू भेटत नव्हते का लय?
हम्म.
कस काय
विकत आणायचं तेव्हा काय.
गहू नव्हतेच. हेच करायचं तर आमरसाबरोबर खायचं, गुळाण्याबरोबर आमरसाबरोबर.
मग आता? अवघड होते दिवस पहिले आहे ना.
हा,
बाजरीच्या पिठाचं आमरस.
आता लोक एवढं खाते तर तसेच शिळे पडत भाकरी.
आता कोणी खायना त्या गावाच्या अन्नाला.
तेच ना. आपली आजी तुम्हाला काहीतरी म्हणते बघा.
या लेकी बाळी हो, आपलं ज्वारीचं धिरडं आहे बरं का. हे धिरडं तुम्ही मागतात मला धिरडं धिरडं. मी ह्या बाकी धिरडं केले आज आणि ह्या बाका कसं गोड लागत आहे, मुटू मुटू खाते मी. तुम्ही खा आणि मी बी खाते. आणि नाही बांधता आलं तर मायापाशी या, मी बनवून दाखवते तुम्हाला.
भारी भारी. त्यांना बोले म्हणा या माझ्यापाशी
या पैसे मायापाशी तुम्ही बनवून दाखवते तुम्हाला आणि खाऊ घालते.
या खा बाईचं धीड.
हा, चवीला लय भारी.
भारी बा, खरं भारी झालं बरं का. तोंडाला चवच आली, चवच नव्हते तोंडाला.
तू वाढवळ जर आला असत मी बरंच पीठ बी दिला असतं. तुला उशीर आला.
जाऊ दे,
ते तिखट धिरडे वेगळे, ते वेगळे.
भारी बनल्यावर खरंच.
बस गाऱ्याचा.